नमस्कार. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेबांच्या शहात्तरव्या जयंतीनिमित्ताने राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशननी परिवर्तन महावक्ता वक्तृत्व स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. तसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे साहेब एक उत्तम वक्ते होते. त्यांचं जी भाषण करायची शैली होती हे फारच अनोखी होती आणि त्या उद्देशाने त्यांच्या मनातही होतं की आपल्या kagal विधानसभामध्ये जी राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांची जन्मभूमी आहे ह्याच्यामध्ये उत्तम वक्ते तयार व्हायला पाहिजेत आणि त्यासाठी आपण त्यांना व्यासपीठ दिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आपण आता ह्या स्पर्धेमार्फत अशा सगळ्या असंख्य युवक आणि युवतींना व्यासपीठ द्यायचं काम करणार आहे. तर मी आपल्या सगळ्या वक्त्यांना विनंती करतो की वीस ऑगस्टपर्यंत आपले व्हिडिओ राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनला ह्या व्हिडिओमध्ये खाली तुम्हाला माहिती दिली जाईल, त्या व्हॉट्सॲपवर आपण ही पाठवा आणि या माध्यमातून आपण एक नवीन kagal घडवूया ज्याच्यामध्ये जे चांगलं वक्तृत्व करतात त्यांना एक उत्तम बक्षीस देऊन, बक्षीस देण्यापेक्षा त्यांना एक चांगलं व्यासपीठ द्यायचं काम करू आणि स्वर्गीय राजेसाहेबांच्या विचारांनी एक चांगलं kagal घडवू, अशी मी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करून जास्तीत जास्त लोकांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा असं मी आपल्या सगळ्यांसमोर आवाहन करतो.